नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला होता की मॅडम आमचा चेहरा ना खूप सुजल्यासारखा वाटतो, डो डोळ्यावर सुद्धा असा पफीनेस येतो, तर ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना. तर सर्वात प्रथम मी सांगते की तुम्हाला कुठला आजार नाही ना, म्हणजे हार्टशी रिलेटेड, किडनीशी रिलेटेड आणि रिव्हि लिव्हरशी रिलेटेड कुठला आजार नाही ना, ह्याची पहिले खात्री डॉक्टरांना, तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवा. कारण किडनीचं फंक्शन जरी बिघडलं तरीसुद्धा तुमच्या चेहऱ्यावर सूज येते. तर हे पहिले खात्री करून घ्या आणि मग तुम्ही मी जे सांगते ते तुम्हाला म्हणजे घरगुती उपाय सांगते आहे तर ते करायचे आहे. तर काय वेळेस काय होतं, आपण खूप झोपलं तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावर सूज येते किंवा खूप जागलं तरीसुद्धा खूप सूज येते. तर ह्या हे दोन्ही आपण लक्षात घ्यायचं की आपले ह्या दोनमध्ये आपलं काहीतरी आहे का, याचा आपण आपण झोपेचा सुद्धा आपल्याला बॅलन्स राखता आला पाहिजे. अति झोप पण वाईट, अति कमी झोपसुद्धा वाईट. किंवा झोपताना जी आपण उशी घेतोय ती प्रमाणापेक्षा जास्त उंच आहे का, तर तीसुद्धा आपल्याला आधी बघायची की उशेची जी उंची आहे ती आपल्याबरोबर खांद्याच्या इथपर्यंत आली पाहिजे. खूप उंचही नको किंवा खूप पातळही नको की जेणेकरून परत आपल्या चेहऱ्यावर सूज येईल. बरेच जणांना बघा स सवय असते की खूप रात्रभर रात्र रात्र ते एका खुशीवर झोपतात, तेव्हा त्यांचा चेहरा एकाच बाजूने सुजलेला असतो आणि मग त्यांना खूप ते सूज उतरेस तर खूप असं हे होतं की अरे आपली एकाच बाजूला खूप सूज आलेलं आहे, तर अनिजी होतं. दुपारनंतर ती सूज कमी होते, परत दुसऱ्या दिवशी परत तसंच होतं. तर आपली झोपण्याची पद्धत चुकली आहे का हे पहिले लक्षात घ्यायचं. तसंच बऱ्याच जणांना सायनसचा त्रास असतो बघा, इथे सगळी म्हणजे सायनस म्हणजे सर्दी अशी सगळी इथे अडकलेली असते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या ह्या भागाला पफीनेस येतो, डोळेसुद्धा असे सुजल्यासारखे होतात. तर हे तिथे तुम्ही लक्षात घ्यायचं की आपल्याला जर सायनसचा त्रास असेल तर त्याच्यावर तुम्हाला अगदी छान औषधं आहेत. हा त्रास आधी दूर करायचा म्हणजे तुमचा म्हणजे जो श चेहऱ्यावर पफीनेस असतो तो निघून जाईल आहे. आता तुम्ही लक्षात घ्या की आपल्या पचन मेन पचनक्रिया आपली मेन पचनक्रियासुद्धा खूप छान राहिली पाहिजे. ठराविक वयानंतर काही गोष्टी आपल्या अपचन होतं आणि सगळ्या शरीरामध्ये वात शिरतो आणि तो वातसुद्धा आपल्या केलं की शरीर सुजल्यासारखं दिसतं आणि त्याच्यावर सुद्धा चेहऱ्यावर परिणाम होतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आधी अभ्यास करा की आपला चेहरा कशाने सुजतो आहे आणि काय केल्याने आपला त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. तर आता आपण काय करायचं आहे, तर एक दोन तीन तुम्हाला मी चेहऱ्याचे व्यायाम सांगते आहे. रात्री झोपताना काय केलं पाहिजे आणि तुम्ही याच्यामध्ये आहारामध्ये ह्याचा ओव्याचा वापर करा. ओवा जो आहे तो अँटी इन्फ्लेमेशन आहे की ज्याने तुमच्या शरीरात जी सूज आलेली असते ती कमी होते.
येता जाता तुम्ही थोडंसं काय करा माहिती आहे का, बडीशेप बडीशेप बडीशेपच्या प्रमाण अर्ध्या प्रमाणामध्ये ओवा घ्या, ते भाजा छानपैकी आणि खमंग झालं की दोघी एकत्र करा आणि बडीशेप आणि ओवा असं एकत्रित खाल्लं तरीसुद्धा तुमच्या शरीराला जी जी अतिरिक्त सूज आलेली असते ती कमी होते. तसंच रात्री झोपताना तुम्ही जिरं असतं ते जिऱ्याचं पाणी, जिरं भिजत टाका ग्लासमध्ये आणि सकाळी ते पाणी पिऊन टाकायचं. जिरंसुद्धा चावून चावून खाल्लं तरीसुद्धा तुम्हाला चालेल आहे, कारण जिरं हे अतिशय औषधी आहे, शरीराला थंडावा देणार आहे. जिऱ्याबरोबर धणेसुद्धा जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडेसे धणे घातले तरीसुद्धा तुम्हाला शरीराला त्याचा गारवा मिळतो. आणि धणे जिऱ्याचं पाणी हे अत्यंत औषधी गुणधर्म असलेलं हे पाणी आहे, जेणेकरून आपल्या शरीराचं डिटॉक्स होतं. तर अगदी करून बघा, ह्याने अपाय काही होत नाही. धणे जिऱ्याचं पाणी एक सलग तुम्ही पंधरा दिवस करून बघा आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आहे. आणि सकाळी उठताना सुद्धा तुम्हाला जर चहामध्ये आलं बघा तर आल्यामध्ये सुद्धा सूज कमी करण्याचे गुणधर्म आहे. तर सकाळचा चहा घेताना सुद्धा त्याच्यात जर आल्याचं तुम्ही प्रमाण योग्य प्रमाण, खूपही नाही, नाहीतर परत आल्याचे परत दुष्परिणाम म्हणजे काय, परत ॲसिडिटी, जळजळ वगैरे तुम्हाला होऊ शकते, काही जणांना उष्णता वाढते आल्याने. तर तुम्ही योग्य प्रमाणात आल्याचा वापर करा चहामध्ये, की ज्याने तुमचं सगळी जी सूज आहे ती कमी होईल. तसंच तुम्हाला मी सांगते की फेस योगा करणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून तुमची ही सूज आहे ही कमी होईल. तर तुमच्या चेहऱ्याला काय तुम्हाला केलं पाहिजे, तर आपण हा जो आहे इथला जो भाग आहे हा आपला सगळा सूज कमी व्हायला पाहिजे. तर आपण जो फुगा फुगवतो की नाही, तशी तुम्ही तुमच्या हे जे आहे की नाही तिथे फुगा फुगवायचा मोठा गालाचा, की जेणेकरून तुमचे सगळे हे स्नायू जे गालाचे जे स्नायू आहे हे सगळे ताणले जातील आणि तुमची जी सूज आहे हे कमी होईल. बघा तुम्ही दाखवते, हे पाणी हे आत घेतलेली मी जी हवा आहे ना हे मी सगळीकडे फिरवत राहिले. बघा तुम्हाला सांगते की अशी जी फिरवली तर तुमचे जे सगळे इथले जे आहेत ता स्नायू हे ताणल्या जातात आणि तिथली तुमची जे आतमध्ये अडकलेल्या जे आहे वात म्हटला तरी चालेल किंवा सूज जी आहे ती कमी होते. दुसरा म्हणजे उपाय आहे म्हणजे तुम्ही एक हे करा, टॅपिंग टॅपिंगची थेरपी आहे, टॅपिंगच्या थेरपीने सुद्धा तुमची सूज कमी होऊ शकते. तर अगदी हलक्या हाताने असं असं हे पहा, हलक्या हाताने बंद चेहऱ्यावर असं टॅपिंग करा की जेणेकरून तुमचा चेहऱ्यावरची जी सूज आहे कमी होईल. तर ह्या दोन तीनच तुम्हाला सांगते आहे आणि अगदी त्यांनी छान त्याचा रिझल्ट छान आहे आणि तुम्ही करून बघा. तसंच तुम्ही तुम्हाला प्रेशर पॉईंट दाखवते की चेहऱ्यावरचे जे प्रेशर पॉईंट आहे की त्यांनी तुमचे अतिशय त्याचे ह्या प्रेशर पॉईंटने तुम्हाला जी चेहऱ्यावरची सूज आहे ती अगदी नक्की कमी होते. तर एक तर आपला इथे आहेच, हे पहा आपण जिथे कुंकू लावतो, बिंदी लावतो तिथला हा जो पॉईंट आहे तिथे तुम्ही असं गोल फिरवा.
इथे असं गोल फिरवा, बरोबर तुमचे जे डोळ्याचा म्हणजे म्हणतात ना हे आपला आयबॉल आहे त्याच्या खालती इथे फिरवा. हे पहा, हां, इथे फिरवा असं clockwise anti clockwise clockwise anti clockwise, इथे प्रेशर द्या असं. परत नाकाच्या इथे इथे असं प्रेशर द्या. इथे तुमचे हे प्रेशर पॉईंट असतात, इथे हे दोन प्रेशर पॉईंट असतात, असे प्रेशर दिलं दोन बोटांनी दिलं तरी चालेल. परत इथे, हां, तर हे जे प्रेशर पॉईंट आहे इथे सुद्धा तुम्ही प्रेशर पॉईंट, इथे जर सूज असेल तुम्हाला, काही जणांना काय होतं दातामुळे सुद्धा सूज येऊ शकते, हिरड्या तुमच्या हिरड्या जर हिरड्याला इन्फेक्शन झालं तरी सुद्धा सूज येऊ शकते. तर तुम्ही हिरड्यांची सुद्धा ट्रीटमेंट घेतली पाहिजे. दातांमध्ये पण काही जंतुसंसर्ग झाला का ही पण तुम्ही डॉक्टरांकडनं खात्री करून घ्या की जेणेकरून तुम्हाला ह्या बाह्योपचाराने बरं वाटेल. तर हे सगळे मसाज तुम्हाला दाखवले मी, प्रेशर पॉईंट तुम्हाला. आणि आता तुम्हाला मी जे दाखवते ते एक तुमच्याकडे कुठलंही खोबरेल तेल असेल तर खोबरेल तेल घ्या किंवा एखादं नाईट क्रीम घ्या जे तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असं घ्या. अचानक कुठला तरी खूप बदल करू नका. खोबरेल तेलाने कुठलीच ॲलर्जी येत नाही, तर रात्री झोपताना खोबरेल तेल घ्या किंवा जे तुमच्या चेहऱ्याला कोल्ड क्रीम, आता थंडी येत आहे तर ते तुम्ही घ्या आणि तुमच्या चेहऱ्याला छान मसाज करायचा. मसाजनी सुद्धा तुमच्या शरीराचं रक्ताभिसरण सु सुधारतं आणि सूज कमी होते. हां, तर ह्या अगदी ते दोन चारच तुम्हाला दाखवते की मसाज कसा केला पाहिजे. तर मी तुम्हाला आता दाखवते कसं करायचं. मी असे हे क्रीम घेतलेलं आहे आणि हे पहा, मी असे पहिले याच्यावर चेहऱ्यावर असे त्याचे डॉट्स घेतले आणि हलक्या हाताने बघा, हलक्या हाताने डोळ्याभोवती बघा, असं तुम्ही हलक्या हाताने मसाज करा. हे पहा, हलक्या हाताने क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज हे असं डोळ्याच्या भोवती मसाज करा की जेणेकरून हा जो पफीनेस इथे येतो की नाही तो कमी होईल. हे पहा असा परत हे असं घेऊन हे इथपर्यंत आणा आणि आपल्या भुवयाच्या खालती जिथे भुवई संपते तिथे प्रेशर द्या. हे असं आणा ताणून आणि इथे प्रेशर द्या, दिसतंय? हे पहा, हे असं इथे आणा, इथे प्रेशर द्या. परत इथे जे आहे ना इथे तुम्हाला इथला जो आहे हे पहा, हे वरच्या बाजूला तुम्ही असा मसाज करा. हे पहा, असा मसाज करा. आणि हे जे पॉईंट्स आहेत इथे ह्याला असं वरच्या बाजूला वरच्या डिरेक्शननी असा मसाज करायचा. थोडंसं हे पाहे असं धरायचं इथे आणि इथे असं जरा थोडं कानाच्या इथे किंचित प्रेशर द्या, असं गोल फिरवा. परत हे बघा असं, हं? परत हे दोन आपल्या बोटांचे हे जे आहेत ना इथले जे बोन्स, यांनी सुद्धा तुम्ही इथे असा मसाज करा. कानाच्या दिशेने वरच्या दिशेने करा बरं का, खालच्या दिशेने कधी करायचं नाही, नाहीतर परत चेहऱ्याची त्वचा ही ओघळते. तर असा इथे मसाज करा.
बघा. हां, तर तुम्हाला ह्याच्यातले खूप फरक जाणवेल आहे आणि हा सातत्य ठेवा या सगळ्याला आणि बघा तुमच्या अगदी मला खात्री आहे की तुम्हाला अगदी छान फरक जाणवेल आहे. तुमचा जो इथला पफीनेस आहे तो नक्की जाईल आहे. बघा काही जणांना चष्मा काढला तरीसुद्धा इथे पफीनेस जाणवतो किंवा इथे कपाळावर, इथे सायनसमुळे इथे इथे पफीनेस असतो. तर या सगळ्यामुळे तुमचा जो पफीनेस आहे, चेहरा सुजलेला आहे, हा कमी होईल आहे. नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला ह्यातनं फरक पडला की नाही किंवा तुम्हाला अजून काय वाटतं आहे, तुम्ही काय उपाय करता हे मला नक्की सांगा. आणि हां, अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं म्हणजे काय, तर खूप जर सूज असेल ना तर आपल्याकडे एक ह्याच्यावर मिळतात बघा, केमिस्टकडे मिळतात असे जेल असतो, जेलचे एक आईस आहे असतो, I pack असतो, तो लावून इथे ठेवा. किंवा बर्फ असतो की नाही, तो बर्फसुद्धा तुमच्या चेहऱ्याला असा मसाज करा बर्फाने, तर त्यांनीसुद्धा तुमची जी सूज आहे ती म्हणजे कमी होईल आहे. आणि मला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळाली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.